काय म्हणले आता?
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. कुमारप्पा दाजी ढवळेवाडी यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे. 30 पळतोय आणि 30 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर.
गड क्रमांक 30 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी नीलाताई चंद्राताई प्रसन्न वडूज. सुंदर अशी गाडी धनाजी दुबळे यांचा या ठिकाणी पक्षा. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. येऊ द्या.
चला 40चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 40 वाले.
31 ते 40 वाले चला. ऐका ना, थांबा. विषय पैशाचा नसतो. जे ते आलाय खेळायला, गुलालासाठी आलाय, पैशासाठी कोणी येत नाही. अहो 2 मिनिटं थांबाल का नाही? ओ कार्लोस पैलवान, सुमित शेठ, वैभव पाटील.